नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज व्लॉग काढण्याचं कारण असं की आज आहे चंपाषष्ठी. तर आज स्पेशल डिश बनणार आहे. आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीसाठी आम्ही दरवर्षी पुरणपोळी बनवतो आणि त्यात आज स्पेशल पण कारण आहे, कारण की पप्पा गेले होते नर्मदा परिक्रमेसाठी आणि पप्पा आले आहे, तर त्यांना पण पुरणपोळी खूप आवडते. त्यामुळे मग आज दोन स्पेशल कारण आहे, एक तर चंपाषष्ठी आहे आणि पप्पा आल्यामुळे. तर मग आज आम्ही पुरणपोळी बनवणार आहे. आणि आज मेन म्हणजे <coughs> पुरणपोळी <clears throat> म्हणजे पुरणाचे दिवेसुद्धा केले जातात आज आणि त्या दिव्यांचा पूर्ण प्रकाश पूर्ण घरांमध्ये दाखवलं जातं, रूममध्ये वगैरे ते सगळीकडे. तर अशा प्रकारे ही पूजा केली जाते. तर चला तर बघूया आपण काय काय बनवणार आहे. तर आज पुरणपोळी, <coughs> वरण भात, मेथी, <coughs> वांग आणि <coughs> सॉरी, खूप तब्येत बिघडलेली होती आणि खोकला खूप लागलेला आहे. मध्ये मध्ये थोडंसं असं ठसका लागल्यासारखं होतो आणि मधल्या काळामध्ये आजारी असल्यामुळेच आम्ही ब्लॉग काढले नाही, कारण की घरात सगळे आजारी होते, मी, काव्या, आई, ते सगळे, आणि त्यामुळे ब्लॉग काढायला जमलं नाही. आणि आता थोडीशी तब्येत बरी आहे सगळे, म्हणजे थोडासा कफ आहे सगळ्यांना, पण ठीक आहे, थोड्या थोड्या दिवसांनी तो पण कमी होऊन जाईल. आणि तर चला तर बघूया आपण काय काय स्वयंपाक बनवला आईंनी. अन्वीची आंघोळ आताच झाली आहे आणि आता बघा हा किती त्रास देतोय, कपडेच घालत नाही लवकर. अरे हे आगाव पोरग आहे हे बघा आगाव. चल भूर जायचं आपल्याला, दीदीला घेऊन जायचं का? दीदीला नाही घेऊन जायचं?
हेवा हा पोरगा आहे, तो त्रास देतो मम्मीला.
ए धर रे. जाऊ दे काव्या दीदी, चल आपणच जाऊ, त्याला राहू दे.
भैरवं भजे. अट्टहासभिन्न पद्मजाण्डकोश संतति दृष्टिपात नष्ट पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमादिकं धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं.
चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्य दाखवण्यासाठी आईंनी पुरण घातलंय. तर इकडे पुरण शिजतंय, इकडे पीठ मळून ठेवलं आहे. आणि मेन आज स्पेशल वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी मेन महत्त्वाचे. वांग्याचं भरीत तयार झालं आहे. चंपाषष्ठीसाठी असे पुरणाचे दिवे बनवले जातात इकडे.
मम्मी काय बनवते ग?
अगं आज चंपाषष्ठीचा उपवास सुटणार आहे ना, पूजा करायची ना आपल्याला, तर नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवायची. तर पुरणपोळी बनवते आणि त्यात बाबा पण, बाबांचं फेवरेट आहे ना, त्यांना आवडतं पुरणपोळी.
माझं पण नाही.
ठीक आहे, तुझं पण.
चंपाषष्ठीला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरता भरीत याचं खूप महत्त्व आहे. तर मी बाजरीची भाकरी बनवते आणि नैवेद्य पण बनवले आहे. वांग्याचा भरीत तर झाला आहे ऑलरेडी. सारासाठी डाळीचं पाणी आहे, थोडीशी डाळ काढून ठेवली आहे सार करण्यासाठी. चंपाषष्ठीला असे आई पुरणाचे दिवे बनवता आणि या दिव्यांचं उजेड पूर्ण घरामध्ये दाखवलं जातं.
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोरया. भैरवाचा चांदोबा अगडबम नगरा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलालाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा खंडेराया खणका, भंडाऱ्याचा भडका. चला दे ग इकडं, अगे इकडं. खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोरया. भैरवा चांदोबा आगडमन नगरा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलालाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा खंडेरायाचा बडका खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
खंडेराव महाराज की
जय. खंडेराव महाराज की.
तर आता आम्ही निघालो आहे बाहेर आणि बाहेर जाण्याचं कारण असं आहे की दरवर्षी आम्ही पिंपळगावला जातो दर्शन घेण्यासाठी खंडेरायाचं, पण ह्यावेळेस ओझरला काहीतरी रस्त्याची कामं चालू आहे, त्यामुळे वन वे चालू आहे, ट्रॅफिक खूप असेल आणि जायला खूप वेळ होईल, त्यामुळे आम्ही गेलो नाही आणि नंतर जाऊन येऊ आम्ही देवाचं दर्शन घ्यायला. आणि आता खंडेरायाचं दर्शन घ्यायला आम्ही गावात जात आहे. आई आणि पप्पा पुढे गेले आहे कारण की उद्या कन्या भोजन करायचं आहे, मुलींसाठी काहीतरी गिफ्ट आणण्यासाठी गेले आहे ते.
तर आता आम्ही निघालो आहे गावामध्ये आणि थंडी खूप आहे. पहिले आम्ही स्वेटर घातला नव्हतं, कारण की 2 दिवस झाले थंडी कमी होती, पण आज खूप थंडी आहे, तर आम्ही सगळ्यांनी स्वेटर घातला आहे. गंगेवरती बघा किती छान लाइटिंग वगैरे केली आहे. खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे इथे. इथे छोटीशी यात्रा भरली जाते. हे बघा. गर्दी बघा किती आहे इथे खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी.
मम्मी परत
गर्दी खूप असल्यामुळे आम्ही दर्शन बाहेरून घेऊन आता निघालो आहे घरी. घरी जायचं का अजून कुठे दर्शन करायला जायचं आहे माहिती नाही. आईचा फोन आला की बघू आता. खूप गर्दी होती गंगेवरती.
नर्मदा परिक्रमेसाठी दिनांक 17/11/2024 रोजी इथून मोटरसायकलवर 2024 रोजी मोटरसायकलनं ओंकारेश्वर येथे गेलो. ओंकारेश्वर येथून मी नर्मदा परिक्रमेला सुरुवात केली. नर्मदा परिक्रमा एकूण मला घरी येईपर्यंत 19 दिवस लागले. 19 दिवसात माझी नर्मदा परिक्रमा छान अशी व्यवस्थित झालेली. टोटल एकदम 4000 किलोमीटर झालेले. माझी 19 तारखेला मी 4 वाजता ओंकारेश्वरहून घरी आलेलो आहे. आज कन्याभोजन करायचे असल्याने सगळी तयारी झालेली आहे. आज 9 कन्या जेवू घालायचे आहे नर्मदा माताच्या कृपेमुळे. त्यांच्यामुळं नऊ माता जेवू घाल न नऊ कुमारिका जेवू घालायच्या आहे. ते 9 कुमारिका जेवू घातल्यानंतर सगळीच स्वयंपाकाची आता तयारी झालेली आहे. स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त 9 कुमारिका बोलून आणायच्या आणि त्यांना जेवू घालायचं.
तर पप्पा आता मंदिरात दर्शन घ्यायला चालले आहे आणि या आघाव पोराला घेऊन जात आहे. जाणार आहे का तू बाबांसोबत? जय बाप्पा करायला चाललोय का? लहान बाळ झाला आहे तो आता. जाऊन या मग, दर्शन करून या जा.
हो.
आणि तू जाणार आहे का? जाणार आहे तू? हा, जा मग.
माझे फोटो काढ.
मुलग्याची मस्ती चालू आहे. काय करतो?
हा एक मुलगा, ह्यानेच केलं होतं सगळं. चाललंय सायकलीवर. बघा बघा बघा. I I I I मारू. हे बघा हा मुलगा.
काव्या, का रडवतीये त्याला?
काय झालं पिल्लू?
त्याचं स्वतःच खाऊन टाकलं आणि माझं.
काय झालं बाळ? काय करते दीदी? हं? म्हणून मी हे आणू देत नाही तुला, माहिती का? दोघं भांडणं करता तुम्ही.
मी त्याच्यासाठी पण आणलं होतं ना. हे बघ, पोळी कशी झालेली आहे. पोळ्या बनवलेल्या आहे.
नैवेद्यासाठी मेथी, इकडे डाळ तयार झाली आहे आणि इथे भात. असं काव्या आत्ता स्कूलमधून आले आणि बाबांचा लाड बघा. हे बघा, हे बघा, याच्यासाठी बाबांच्या मागं लागतं हे पोरं. काय हो, तुम्हाला कितीदा सांगायचं त्यांना घेऊन नका देत जाऊ म्हणून.
अगं ते म्हणे बाबा मला काहीच नाही आणलं, खाऊ नाही आणला, त्याच्यामुळं मग ते म्हणे कुरकुरे घेऊन द्या मला. तिला म्हटलं मी शेव मुरमुरे आणतो, शेव मुरमुरे नाही म्हणे, कुरकुरे.
बघा.
त्यांना चॉकलेट हे देऊ नका सांग.
त्यांना खोकला लागतो. का ग, खोकला लागतो तरी मागती का?
हा.
आणि तू रे, हा काय रे, काय नाही काय? हा तू तर खात नाही ना हे.
काय मिळतं आणून द्या पहिलं, म्हणजे काय नैवेद्य किती एक वाजता.
लयच हुशार झालायस रे भाऊ बहिणी. हा काय घेतलं बाबांकडून? कसा बघतोय बघा. गावात आम्ही नर्मदा मैयासाठी काही सामान घेण्यासाठी आलो होतो. कन्याभोजन करायचं होतं, तर आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आलो, चांदीच्या गणपतीचं.
सगळ्यांना गिफ्ट भेटले का? आवडले का सगळ्यांना? अशा प्रकारे कन्या भोजन झाले. तर आम्ही हा ब्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.